Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये सातत्यानं वेगवेगळे अपडेट्स येत आहेत आणि चार्जशीटमधले जे त्यांच्या हत्या करताना वेळेसचे जे फोटोज आहेत ते फोटोज काल व्हायरल झाले आणि हे फोटोज व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट उसळली आणि आता यानंतर एक सगळ्यात मोठी जी ब्रेकिंग आली ती म्हणजे यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. अर्थात त्यांनी राजीनामा देताना आपल्या तब्येतीचं कारण सांगितलंय. नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा देतील असं सांगितलं जात होतं, मात्र तसं न करता धनंजय मुंडे यांनी आता तब्येतीच्या कारणावरून आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि तो राजीनामा स्वीकृतसुद्धा करण्यात आलेला आहे. आणि आता यानंतर वेगवेगळ्या चर्चा आता सुरू आहेत, समाज माध्यमांमध्ये सुरू आहेत, प्रत्यक्ष ग्राउंडवरती सुरू आहेत, लोकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. आणि असं असताना आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातलं नेमकं कनेक्शन काय यावरती सुद्धा बोललं जाऊ लागले. तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध काय आहेत याबाबत यापूर्वी सुद्धा बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत. स्वतः धनंजय मुंडेंनी याबाबतची कबुली एकदा दिली होती की वाल्मिक कराड त्यांचेच कार्यकर्ते आहेत असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं. यानंतर पंकजा मुंडेंनी तर भर स्टेजवरून वाल्मिक कराडचा उल्लेख करत धनंजय मुंडे यांच्याशी असलेली त्यांची जवळीक सांगून दिली होती. मात्र आता एक असा पुरावा समोर आलेला आहे की त्या पुराव्यामधून धनंजय मुंडेंशी वाल्मिक कराडचे इतके जवळचे संबंध होते हे स्पष्ट होताना दिसतंय. हा पुरावा दुसरा तिसरा काही नसून एक एफ आय आर आहे. या एफ आय आरमध्ये वाल्मिक कराडनं धनंजय मुंडे यांच्याशी असलेली जवळीक, त्यांचं जे रिलेशन आहे किंवा तो नेमकं काय करायचा धनंजय मुंडे यांच्यासाठी याबाबतचा उल्लेख जो आहे तो या एफ आय आरमध्ये करण्यात आलेला आहे. आपण जी बघताय ही तीच एफ आय आर आहे आणि ही एफ I R Valmik कराडनं केलेली आहे आणि ही एफ आय आर जी आहे ती अठरा नऊ दोन हजार तेवीसची एफ आय आर आहे. वाल्मिक कराडनं ही एफ आय आर जी आहे ती भगवंत गुट्टे नावाच्या एका व्यक्तीच्या विरोधामध्ये केलेली आहे आणि अठरा नऊ दोन हजार तेवीसला केलेली ही एफ आय आर आहे, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड असं म्हणतोय की मी वाल्मिक बाबुराव कराड, वय त्रेपन्न वर्ष, व्यवसाय गुत्तेदारी, राहणार शंकरनगर परळी आणि परळी स्टेशनमध्ये हजर येऊन मी फिर्याद देतोय की वरील ठिकाणी कुटुंबासह मी राहत असून गुत्तेदारी करून कुटुंबाची उपजीविका भागवतो आणि धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या परळी वैजनाथ इथल्या घराशेजारी संपर्क कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो. आता वाल्मिक कराडनं स्वतः या एफ आय आरमध्ये तो धनंजय मुंडे यांच्यासाठी काय करायचं आहे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. यानंतर या एफ आय आरमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये सोशल माध्यमांमध्ये लिहिल्या गेलेल्या काही टिप्पण्या दिलेल्या आहेत. सोशल मीडियातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लज्जा उत्पन्न करणाऱ्या आहेत आणि आक्षेपार्ह अशा ह्या प्रतिक्रिया आहेत. अशा पद्धतीची तक्रार जी आहे ती वाल्मिक कराडनं धनंजय मुंडे यांच्यासाठी परळी पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. आणि यानंतर वाल्मिक कराडनं या एफ I आरमध्ये काही मोबाईल नंबर आणि काही नावंसुद्धा घेतलेली आहेत आणि धनंजय मुंडे यांच्यावरती करण्यात आलेले ते जे आरोप आहेत यावरून वाल्मिक कराडनं जाऊन ही पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर केलेली आहे. तर आता स्पष्ट होतंय की धनंजय मुंडे यांच्यासाठी वाल्मिक कराड हा व्यवस्थापनाचं काम बघायचा, पूर्ण जे त्यांचं संपर्क कार्यालय आहे त्या संपर्क कार्यालयाचं व्यवस्थापन हा वाल्मिक कराड करायचा. आता यावरून बऱ्याच गोष्टी क्लिअर होताना दिसत आहेत. एकतर धनंजय मुंडे यांच्याशी वाल्मिक कराडचे असलेले जे संबंध आहेत ते आता कागदोपत्रीसुद्धा समोर आलेले आहेत. यापूर्वीसुद्धा अशी बरीच कागदं आली होती, काही प्रॉपर्टीच्या संदर्भामधली कागदपत्र होती, त्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं कुठं ना कुठं एक कनेक्शन असल्याचं दिसून येत होतं. अर्थात या संपूर्ण प्रकरणाची चर्चा आता राज्यभर होत असताना धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि स्वतः राजीनामा देताना धनंजय मुंडे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात जे कोणी आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे असं स्वतः धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियामध्ये पोस्ट लिहित म्हटलेलं आहे. त्यानंतर याआधीसुद्धा धनंजय मुंडे यांनी या केसच्या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया दिली होती आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी असं सुद्धा धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. मात्र याच प्रकरणामध्ये त्यांच्या इतक्या जवळचा असलेला एक माणूस जो या प्रकरणामध्ये एक मुख्य आरोपी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं तो म्हणजे वाल्मिक कराड हा सुद्धा आहे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.